नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे माझा आवडता प्राणी मांजर. प्रत्येक माणसाला एखादा प्राणी आवडतो. काहींना कुत्रा आवडतो, काहींना घोडा, तर काहींना गाई म्हशीसारखे उपयुक्त प्राणी आवडतात. पण माझा सर्वात आवडता प्राणी म्हणजे मांजर. मांजर हा लहानसा, गोंडस, चपळ व खेळकर प्राणी आहे. तिचा निरागस चेहरा, चमकदार डोळे, नाजूक शरीरयष्टी आणि गोड म्याव म्याव आवाज मनाला खूप भावतो. मांजरीचे स्वरूप. मांजराची उंची लहानशी असते. तिचे अंग मऊशार केसांनी झाकलेले असते. काही मांजरी पांढऱ्या, काही राखाडी, काही काळ्या तर काही पट्टेदार रंगाच्या दिसतात. तिचे डोळे नेहमी चमकदार दिसतात. रात्रीच्या अंधारातही तिचे डोळे प्रकाशमान होतात. तिच्या मिशा फार संवेदनशील असतात. त्या मिशांच्या सहाय्याने ती अंधारात मार्ग शोधू शकते. स्वभाव व गुण. मांजर हा खूप स्वच्छतेचा प्राणी आहे. ती नेहमी स्वतःचे अंग चाटून स्वच्छ ठेवते. एखादी वस्तू खाल्ली तरी लगेच तोंड व पाय साफ करून घेते. मांजर ही चपळ, चाणाक्ष व हुशार असते. ती उंचावर उडी मारू शकते, झाडावर सहज चढते आणि अगदी शांतपणे चालू शकते. तिच्या या चपळाईमुळे ती उंदीर पकडण्यात पटाईत आहे. मांजर आणि घर. पूर्वीच्या काळापासून लोक घरात मांजर पाळतात, कारण मांजर घरातील उंदीर पकडते आणि धान्याचे रक्षण करते. उंदीर हे नेहमी धान्याचे नुकसान करतात, पण जर मांजर घरात असेल तर उंदीर सुद्धा घाबरून लपून बसतात. त्यामुळे मांजर आपल्याला उपयोगी पडते. आजकाल अनेक लोक मांजर केवळ पाळीव प्राणी म्हणून घरी ठेवतात. खेळकर स्वभाव. मांजर खूप खेळकर असते. तिला लोकराचा गोळा, धाग्याचा तुकडा किंवा कागदाचे चेंडू पाहिले की खेळावासा वाटतो. लहान मांजरीचे पिल्लू तर अगदी निरागस आणि गोंडस दिसते. ते पिल्लू धावपळ करताना, स्वतःच्या शेपटीशी खेळताना पाहिले की मन मोहरून जाते.
अन्न व आहार. मांजरींना दूध फार आवडते. शिवाय मासे, मांस व कधीकधी भात, दही देखील त्या खातात. उंदीर हा तर त्यांचा नैसर्गिक भक्ष्य आहे. एखादी भुकेली मांजर जेव्हा म्याव म्याव करते तेव्हा ती खूपच गोड वाटते. लोककथा आणि संस्कृतीतील मांजर. आपल्या लोककथांमध्ये, म्हणींमध्ये आणि गोष्टींमध्ये मांजरीचा उल्लेख आढळतो. मांजर आडवे आले अशी म्हण आपण नेहमी ऐकतो. त्याचप्रमाणे काही धार्मिक समारंभात मांजर आडवे गेले तर ते अपशकुन मानले जाते. जरी अशा समजुती असल्या तरी प्रत्यक्षात मांजर हा खूप निरागस व निरुपद्रवी प्राणी आहे. माझे मांजराविषयी प्रेम. माझे मांजराविषयी प्रेम. माझ्या शेजारी राहणाऱ्या काकांकडे एक पांढरे शुभ्र मांजर आहे. ते मांजर मला खूप आवडते. मी रोज त्याच्याशी खेळतो. त्याला कुरवाळले की तो गोड आवाज करतो व माझ्या हाताशी लोळतो. त्याचे निरागसपण मला खूप भावते. त्यामुळेच माझ्या मनात मांजराबद्दल विशेष प्रेम आहे. निष्कर्ष. प्राणी हे निसर्गाचे वरदान आहेत. प्रत्येक प्राण्याचे महत्त्व असते, पण माझ्यासाठी सर्वात गोड व आवडता प्राणी म्हणजे मांजर. तिचे खेळकरपण, स्वच्छता, उंदीर पकडण्याची क्षमता आणि निरागस स्वभाव यामुळे ती सर्वांची लाडकी ठरते. म्हणूनच मी स्वाभिमानाने सांगू शकतो की माझा आवडता प्राणी मांजर आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.